तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा उजनी धरणावर पर्यटन स्थळ होण्यासाठी हालचाली सुरू म्हाड्याचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांनी केली परिसराची पाहणी करमळ्याचे आमदार नारायणाबा पाटील यांचीही होती उपस्थिती उजनी धरणाचे अधिकाऱ्यांसोबत पार पडली महत्त्वपूर्ण बैठक माळा पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे धडाडीचे आमदार अभिजित पाटील यांनी आपल्या मतदारसंघाचे व्हिजन समोर ठेवत विकास झपाट्याने व्हावा यासाठी आमदारपदी निवडून आल्यापासून जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत त्यातीलच एक महत्त्वाचा भाग म्हणजे उजनी धरणाच्या पर्यटनस्थळ विकासासाठी हिवाळी अधिवेशनावेळी प्रश्न मांडला होता त्याची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू केले आहे यावेळी उजनी धरणावरील पाणी सोडण्याचे नियोजन जाणून घेत धरणाची पाहणी केली सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणावर पर्यटन पर्यटनस्थळ व्हावे त्यामुळे मोठे अर्थकारण या भागासाठी उपलब्ध होईल यासाठी म्हाडा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील यांनी नागपूर अधिवेशनामध्ये उजनी धरणावर पर्यटनस्थळ व्हावे म्हणून आवाज उठवला होता त्यावर तातडीने उजनी धरण भीमानगर येथे उजनी धरणाचे अधिकारी व आमदार अभिजित पाटील व आमदार नारायण आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक पार पडली त्यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी उजनी धरणाचीही आवर्जून पाहणी केली आहे यावेळी जिल्हा परिषदेचे सदस्य भारत शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे संजय कोकाटे भारत पाटील नितीन कापसे सरपंच प्रमोद कुटे डी व्ही पी बँकेचे चेअरमन औदुंबर महाडिक नाना महाडिक सौदागर जाधव यासह अनेक अधिकाधी अधिकारी कार्यकर्ते व समर्थक व संबंधित अधिकारी उपस्थित होते